सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमेश्वराची भक्ती भाग्यवान जीवांना घडत असते. कधी कधी आपणाला असं पाहायला मिळतं की भक्तांवरतीच अनेक प्रकारचे संकट, अनेक प्रकारचे विघ्न येत असतात आणि मग साधारणपणे मनुष्य असा विचार करायला लागतो की आपण तर एवढी भक्ती करतो, परमेश्वराचे नामस्मरण करतो, दानधर्म करतो, तीर्थयात्रा करतो आणि तरीही माझ्या जीवनामध्ये हे दुःख का? परमेश्वर मला या दुःखापासून का सोडवत नाही? दुःखाने हे जीवन का भरलेलं आहे? असा तो विचार करतो. आणि परमेश्वर आपल्यावर कृपा का करत नाही? आपण एवढा देवधर्म करत असताना सुद्धा, एवढी भक्ती करीत असताना सुद्धा परमेश्वर आपल्यावरती कृपा का करत नाही, असं कधी कधी वाटायला लागतं. परंतु त्याला हे कळत नाही की जीवनामध्ये विघ्न संकट येणं ही सुद्धा एक परमेश्वराची कृपाच असते. होय, ही परमेश्वराची कृपाच आहे. शास्त्रामध्ये म्हणलेलं आहे की यस्यानुग्रहम इच्छामि तस्य वित्तम हराम्यहम आपदा शोक कष्टम च तस्य दुःखम पदे पदे. परमेश्वर जेव्हा एखाद्यावरती कृपा करतो त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये दुःख, संकट, विघ्न पाठवून देतो. परमेश्वर कधी कधी ज्याच्यावर कृपा करायची आहे, जो प्रिय आहे, त्या भक्तावरती विघ्न संकट आणतो, त्याच्यावरती दुःख आणतो, आपदा आणतो, शोक त्याच्या जीवनामध्ये पाठवून देतो आणि अशा प्रकारे परमेश्वर त्याच्यावरती कृपा करीत असतो. कारण परमेश्वराची कृपा ही एक महान अशी घटना आहे. मनुष्य जीवनामध्ये ज्या काही गोष्टी त्याच्या जवळ असतात त्याच्याबद्दल त्याला अभिमान असतो. सत्ता असेल, संपत्ती असेल, वैभव असेल, प्रतिष्ठा असेल, मानमान्यता असेल, ह्या गोष्टीबद्दल त्याला एक अभिमान असतो, एक अहंकार असतो. आणि या अहंकारामुळे तो परमेश्वरापासून दूर गेलेला असतो. त्याला असा वाटत असतं की मी माझ्याकडे एवढं धन आहे, माझ्याकडे संपत्ती आहे, मी सुखी आहे. आणि तो त्या त्याच्यामध्ये रममान असतो आणि तो अहंकाराने ग्रस्त असतो. म्हणून त्याच्या मनातील अहंकार नष्ट करण्यासाठी परमेश्वर त्याच्या जीवनामध्ये दुःख पाठवून देतात. परमेश्वर त्याच्या जीवनामध्ये आपदा व शोक आणि संकटे पाठवून देतात. आणि मग ह्या संकटामुळे त्याच्याजवळ असलेल्या साधन सामुग्रीबद्दल त्याच्या मनामध्ये भ्रम, निराश होतो आणि त्याला असं वाटायला लागतं की ज्याच्यावर आपण आतापर्यंत विश्वासून होतो ते सर्व व्यर्थ आणि निरर्थक आहे. आणि मग तो संकटाने, दुःखाने, आपदेने तो त्रस्त होतो आणि मग तो परमेश्वराला शरण येतो. त्यांनी त्याच्याजवळ असलेल्या साधन सामुग्रीबद्दल त्याच्या मनामध्ये जो विश्वास होता, जो अहंकार होता, तो अहंकार नष्ट झाल्यामुळे तो परमेश्वराच्या चरणी शरण येतो. आणि यासाठी परमेश्वर जो भक्त प्रिय आहे त्या प्रिय भक्तावरती विघ्न, संकट, अडथळे पाठवून देत असतात. म्हणून परमेश्वराची जर कृपा आपल्या जीवनामध्ये आली तर ती कधी कधी संकट, विघ्न व अडथळेच्या रूपाने, शोक, आपदाच्या रूपाने ती कृपा आपल्या जीवनामध्ये येते. भगवान श्री दत्तात्रय प्रभूंची शिष्या मदळसा ब्रह्मज्ञानी होती. ईश्वराचं तिला ज्ञान झालेलं होतं.
आणि ती मदळसा तिला सात पुत्र झालेले. पुत्र झाल्यानंतर ती त्या पुत्रांना ज्ञानबोध करीत असे आणि सांगत असे की हे जीवन सगळं क्षणभंगूर आहे, इथे काहीही शाश्वत नाही आणि म्हणून तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंना शरण जा, त्यांचं नामस्मरण करा, तरच या तुम्ही भवसागरामधून तुम्ही तरून जाल. अशा प्रकारे परमेश्वर भक्तीचं ज्ञान ती आपल्या मुलांना देत असे. सहा पुत्रांना मदळसेने ज्ञानबोध केला आणि ते सहाच्या सहा पुत्र श्री दत्तात्रय प्रभूंचे अनन्य भक्त बनले. सातवा पुत्र अर्लक, आणि हा अर्लक विलासी होता, राजवैभवामध्ये दंग होता. माता मदळसा त्याला समजावून सांगत की अरे बाबा, हे सगळं राज्य वैभव, हे अष्टभोग, हे तारुण्य, हे सर्व नाशवंत आहे, नश्वर आहे, क्षणभंगूर आहे. भवसागरामधून तरुण जायचं असेल तर तुला श्री दत्तात्रय प्रभूंना शरण जावं लागेल आणि म्हणून तू ह्या सर्व सप्त व्यसनांचा, या अष्टभोगाचा, या राज्यवैभवाचा त्याग कर, कारण ते शाश्वत नाही, नाशवंत आहे. या सर्व भोगवस्तूंचा तू त्याग कर आणि तू श्री दत्तात्रय प्रभूंना शरण जा, श्री दत्तात्रय प्रभूंची भक्ती कर. असं कळवळून ती माता मदळसा अर्लकाला निरूपण करत असे. पण अर्लक मात्र राज्य वैभवामध्ये आणि अष्टभोगामध्ये अगदी डुंबून गेलेला होता. मातेचं निरूपण त्याला पटत नव्हतं. तो मातेला म्हणायचा की हे माते, माझं वय आहे, हे राज्य वैभव आहे, याचा उपभोग घेण्याचा माझा हा काळ आहे. मी हे भक्ती नामस्मरण वगैरे मला हे काही पटत नाही. असं म्हणून तो मातेचं निरूपण नाकारायचा. पण ती माता, तिला वाटायचं की माझे सहा पुत्र माझे सहा पुत्र ईश्वर भक्तीला लागले, श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी स्मरणाला लागले, त्यांचा उद्धार होईल, पण माझा हा सातवा पुत्र तो मात्र वायाला जाईल, नरकाला जाईल, ईश्वर भक्तीपासून दूर जाईल, त्याचं भलं होणार नाही. आणि म्हणून ती मनामध्ये सतत दुःख करत असायची. एके दिवशी तिनं अर्लकाला सांगितलं की हे पुत्रा, तू सध्या सुखामध्ये आहेस, तुलाही मोहनिद्रा लागलेली आहे, हे सगळं नाशवंत आहे, पण जेव्हा कदाकाळी तुझ्यावरती संकष्ट दुःख आलं तर माझे हे शब्द ध्यानात ठेव. तू जर कधी संकटामध्ये आणि आपत्तीमध्ये सापडला तर सह्याद्री पर्वतावरती परब्रह्म परमेश्वर ह्या जगाचे माता पिता तिथे निवास करून राहतात. तू संकटामध्ये सापडला तर तू त्यांच्या श्रीचरणी शरण जा, ते तुला दुःखातून सोडवतील. एवढे माझे शब्द तू ध्यानात ठेव की संकटामध्ये आणि आपत्तीमध्ये ज्यावेळेस तू राहशील त्यावेळेस सह्याद्री पर्वतावरती श्री दत्तात्रय प्रभूंना तू शरण जा. अशा पद्धतीनं ती आपल्या मुलाला तिनं सांगितलं. काळ जात होता. माता मदळसेने आपला जो बंधू काशीचा राजा त्याला निरोप पाठविला गुप्तपणे की माझा मुलगा अर्लक हा अष्टभोगामध्ये मोहामध्ये डुंबून गेलेला आहे आणि तो जोपर्यंत ह्या मोहातून ह्या राज्यवैभवातून तो बाहेर पडत नाही तोपर्यंत तो परमेश्वराला शरण जाणार नाही. आणि म्हणून त्याला या मोहातून बाहेर पाडायचं आहे, या अष्टभोगातून राज्यवैभवातून त्याला वेगळं करायचं आहे. त्यासाठी तू त्याच्यावरती आक्रमण कर, त्याचं राज्य वैभव हे सर्व तू नष्ट कर, तरच तो परमेश्वराला शरण येईल. नाहीतर तो आयुष्यभर त्या राज्य वैभवामध्ये, सुखामध्ये, संपत्तीमध्ये, धनवैभवामध्ये, विषयामध्ये, संसारामध्ये डुंबून जाईल आणि शेवटी त्याला नरक होतील. म्हणून तू माझ्या पुत्रावरती राजा अर्लकाच्या नगरीवरती तू आक्रमण कर. असं मातेनं आपल्या भावाला, काशीचा राजा जो होता तिचा भाऊ, त्या काशी नरेशला निरोप पाठविला. आणि मग एके दिवशी त्या काशी राजाने आरळक राजाच्या नगरीवरती आक्रमण केलं. तुंबळ युद्ध झालं. शौर्याने आणि पराक्रमाने आरळक राजा लढला, परंतु बलाढ्य असे अशा काशी राजासमोर त्याचा निभाव लागला नाही आणि त्याचा पराजय झाला. सैन्य त्याचे त्याला सोडून गेले. रणभूमीवरती जखमी अवस्थेमध्ये आणि तो आरळक राजा पराजित झालेला, अंगावरती अनेक जखमा झालेल्या आणि जवळ आता कोणीही उरलेलं नाही. आणि तो आरळक राजा त्रयतापाने दुःखाने दग्ध झाला. कालपर्यंत तो राजा होता, पण आज पराजित झालेला होता. त्याची नगरी उद्ध्वस्त झालेली होती, त्याचं राज्य गेलेलं होतं, त्याचं वैभव गेलेलं होतं. आता तो पराजित असा तो अरळक राजा त्रितापाने पोळला. अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक असे तीन प्रकारचे दुःख त्याला झाले. आणि त्या दुःखाच्या प्रसंगी, त्या संकष्टाच्या प्रसंगी त्याला आपल्या मातेचे शब्द आठवले. त्याची माता त्याला म्हणाली होती की तुझ्यावर ज्यावेळेस संकट येईल आणि तू दुःखामध्ये पडशील, तुला कुठलाही रस्ता सुचणार नाही, त्यावेळेस सह्याद्री पर्वतावरती परब्रह्म परमेश्वर अवतार जीवाची माता श्री दत्त माता, त्या प्रभूंच्या श्रीचरणी तू शरण जा, असं तिनं सांगितलेलं होतं. ते शब्द आठवले आणि तो तडक सह्याद्री पर्वताच्या दिशेनं चालू लागला. प्रवास करत करत तो सह्याद्री पर्वतावरती तो पोहोचला. सह्याद्री पर्वत घनदाट अरण्यानं वेढलेला पर्वत आणि त्या पर्वतामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचा जप करीत, स्मरण करीत तो शोध घेत होता ईश्वराचा. कुठे भेटतील मला श्री दत्तात्रय प्रभू, कुठे दिसतील मला प्रभू. आणि तो फिरत फिरत आणि तो डोंगर उतरून जात होता आणि समोरून श्री दत्तात्रय प्रभू येताना आले. त्याला वाटलं कोणीतरी असतील, कोणीतरी असतील असं म्हणून तो दुर्लक्षित करून पुढे चालला. तेवढ्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभू आपल्या अमृतमय वाणीनं त्याला म्हणाले, हे राजा, शंभलीन शंभलीन शंभलीन, राजा शांत हो, शांत हो, शांत हो. आणि या आपल्या अमृतवाणीने परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याचे तिन्ही ताप तात्काळ नष्ट केले आणि त्याच्या मनाला एकदम शांतता वाटली. आणि तो म्हणाला, कोण आहे, मला इतकं शांत वाटलं. आणि त्यांनी वळून पाहिलं, साक्षात श्री दत्तात्रय प्रभूंचं त्याला दर्शन झालं. आणि त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणावरती मस्तक ठेवून वंदन केलं. तो तिथेच परमेश्वराला अनुसरला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की आरळकाचे तिन्ही ताप दर्शना शरीशे शंभलीन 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 म्हणून फेडिते झाले का ते वाणी अमृत वर्षिणी की. श्री दत्तात्रय प्रभूंनी अमृतमय वर्षाव केला त्या वाणीने आणि आरळकाचे तिन्ही ताप नष्ट केले.
हा आरळक राजा धन, वैभव, सत्ता, बळ, शौर्य, पराक्रम ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याजवळ होत्या आणि माझ्याजवळ हे सर्व आहे, आता मला कशाची कमतरता आहे, अशा अहंकारामध्ये तो राहत होता. आणि हा अहंकार हा अहंकार जीवाच्या ठिकाणी असतो. कुणाकडे धनाचा अहंकार असतो, कुणाकडे बळाचा अहंकार असतो, कुणाकडे शरीर संपत्तीचा अहंकार असतो, कुणाकडे कुळाचा अहंकार असतो, मी उच्च कुळातला आहे. कुणाकडे रूपाचा, सौंदर्याचा अहंकार असतो. आणि हे अहंकारामध्ये हा जीव या संसारामध्ये, ह्या जगामध्ये परमेश्वराला विसरून आपल्या अहंकारामध्येच जगत असतो. हा अहंकार नष्ट केल्याशिवाय तो परमेश्वराकडे येत नाही. मग हा अहंकार कशामुळे नष्ट होतो? तर त्याच्यावरती ज्यावेळेस आपत्ती येते, संकट येतात, त्यावेळेस त्याला असं आढळून येतं की आपल्याकडे हे सगळं आहे पण काही उपयोगाचं नाही, हे सर्व काही फायद्याचं नाही. आणि मग त्याला कळतं की आपल्याजवळ जे आहे ते सगळं निरर्थक आहे. आणि मग त्यावेळेस एक फार मोठा धक्का त्याला बसतो. परमेश्वर जो भक्त प्रिय आहे, जो जीव त्याचा अधिकार चालून आलेला आहे, आता त्याचा उद्धार करायचा आहे, परंतु तो मोहामध्ये पडलेला आहे, तो अष्टभोगामध्ये पडलेला आहे, तो संसाराच्या, प्रपंचाच्या आणि विकाराच्या गर्तेत सापडलेला आहे आणि तो त्याला किती ज्ञान सांगितलं तरी तो काही इकडे येणार नाही. मग अशा प्रसंगी परमेश्वर काय करतात तर त्या जीवावरती संकट आणतात, विघ्न आणतात, अडथळे आणतात. आणि मग त्या अडथळ्यांनी, विघ्नानी, दुःखानी तो त्रस्त होतो. आणि हा त्रस्त झालेला जीव मग त्याला हे सगळं संसार, हे सगळं जग अगदी भयान वाटायला लागतं, निरर्थक वाटायला लागतं. आणि मग तो ते सोडतो आणि तो परमेश्वराच्या रस्त्याने चालायला लागतो. हे आरळकाचं यावरचे एक उत्तम उदाहरण आहे. यस्यानुग्रहम इच्छामी तस्य वित्तम हराम्यहम आपदा शोक कष्टम च तस्य दुःखम पदे पदे. जो जीव, जो भक्त मला प्रिय आहे, पण मला सोडून तो संसारिक खेळण्यामध्ये आणि ह्या अष्टभोगामध्ये जो खेळण्यामध्ये रमला आहे, त्याला तिथून माझ्या भक्ती मार्गाला लावायचं असेल तर त्याच्यावरती संकष्ट आणणं, विघ्न आणणं, दुःख आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून परमेश्वर कधी कधी भक्तांवरती संकष्ट, विघ्न, दुःख पाठवून देत असतात. आणि म्हणून जे ज्ञानी असतात ते म्हणतात की माझ्या जीवनामध्ये दुःख आले म्हणजे परमेश्वराची माझ्यावरती कृपा आहे. दुःख, विघ्न, अडथळे हे ज्यावेळेस जीवनामध्ये येतं त्यावेळेस त्या दुःखांकडे, त्या संकष्टाकडे एक परमेश्वराची कृपा म्हणून बघायचं असतं. आणि जो परमेश्वराची कृपा आहे, माझ्या जीवनामध्ये दुःख आलं म्हणजे परमेश्वराची माझ्यावरती कृपा आहे. मला आता परमेश्वराने आज्ञा केली की हे सगळं सोडून दे तू आणि माझ्या रस्त्याने चल, हे परमेश्वराचा संदेश आहे. असं त्या दुःखाकडे, संकटाकडे, आपदाकडे भक्त पाहत असतो. म्हणून दुःख, संकष्ट, विघ्न या रूपाने सुद्धा परमेश्वराची कृपा आपल्या जीवनामध्ये येत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.